नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला ज्योतिलिंगकृषीकेंद्रमालक तुम्हाला आज ऊसाच्या बियाण्याच्या टॉप 5 व्हरायटीबद्दल माहिती सांगणार आहे. सध्या सोयाबीन काढून झालेलं आहे शेतकऱ्यांचं व त्यामध्ये यावर्षी जास्त पावसामुळे तुम्हाला ऊस जर लावायचा असेल तर ही पुढील प्रमाणे 5 टॉपचे बियाणे वापरा. सुरुवातीला आपल्या रेग्युलर हा 86032 लाल ह्या व्हरायटीबद्दल तुम्हाला माहिती आहे का? 8632 0 86032 हा रेग्युलर आहे. हा चांगला ऊस आहे. त्याचे म्हणजे जाडे पण वाढते व त्यात साखरेचं प्रमाण जास्त असते. कारखान्यालाही काही अडचण येणार नाही शेतकरी मित्रांनो. त्यामुळे तुम्ही 86032 जरी लावला तरी काही अडचण नाही. पण सध्या तो फुगत नसल्यामुळे जास्त शेतकऱ्यांनी त्याच्यावर नाराज आहे, त्यामुळे दुसऱ्या व्हरायटीकडे जास्त वळत आहे. तर तुम्हाला दुसरी व्हरायटी आहे चालणारी ते सांगतो. 265 हा ऊस सध्या पॉप्युलर आहे महाराष्ट्रामध्ये. का पॉप्युलर आहे? तर त्याच्यामध्ये पाण्याचं प्रमाण जास्त असतं व हाईट पण वाढते व चांगलं जाड वाढते, त्यामुळे वजन येतं. त्यामुळे शेतकऱ्यांसाठी हा पसंतीचा ऊस आहे. पण गेल्या वर्षीपासून त्याच्यामध्ये पांढरी माशी व थ्रिप्समुळं पानाचे करपत जात येत आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, त्याचे पण आता यावर्षी जास्त रोग प्रमाण आल्यामुळं वजन वाढते का त्या रोगामुळं घट होते ते समजल्याशिवाय तुम्ही लावू नका. पण कारखान्याला पण त्याची अडचण आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो बघा तुमचा विचार करून, पण मी काय तो 205ला सजेशन करणार नाही. तिसरा टॉपची व्हरायटी म्हणजे मी स्वतः माझा 6 एकर ऊस आहे, ते म्हणजे 3102. हा पॉप्युलर ऊस आहे. हा पण चांगला ऊस आहे. चांगले झाडे होते, चांगली उंची होती, याच्यावर रोग कसलाच पडत नाही. माझा 2 वर्ष झालं 6 एकर ऊस आहे आणि उताराही चांगला येतो. 10 महिन्यामध्ये, 10-11 महिन्यामध्ये माझा गेल्या वर्षी एकरी 65 टन उतार निघालेला आहे. तरी मी एवढा खर्च केला नाही, कारण ड्रीप नसल्यामुळे जास्त खर्च पण होत नाही आणि करता पण येत नाही. तर शेतकरी मित्रांनो, 3102 हा ऊस मी तुम्हाला सजेशन करेल. माझा स्वतःचा ऊस आहे. तुम्हाला जर माझ्या स्वतःच्या ऊसाचे व्हिडिओ पाहिजे असेल तर माझ्या चॅनलवर बघा. सुरुवातीला अजून एक व्हरायटी सांगतो शेतकऱ्यांसाठी, चांगली व्हरायटी व रेग्युलर व्हरायटी आहे 8005. ही पण व्हरायटी चांगली आहे, चांगलं फुगवण पण होते, रोगराई पण काही पडत नाही, चांगली व्हरायटी आहे, उगवण क्षमताही चांगली होती त्याची. तसेच अजून एक पाचवी व्हरायटी म्हणजे नवीन व्हरायटी आलेली आहे, ती पण 8632ला क्रॉस करून आली आहे, 86032 गोल्डन. ही पण व्हरायटी चांगली आहे. त्यामुळं तुम्ही या पाचपैकी कोणत्याही व्हरायटी लावा, फक्त 265ला कारखान्याची अडचण बघून लावा, नाहीतर बाकीचे चांगल्या व्हरायटी आहेत. पण मी सजेशन ह्या पाचपैकी एक व्हरायटी म्हणजे सजेशन करतो तुम्हाला 3102. तरी शेतकरी मित्रांनो.